ರೈತರ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಏನೇ ಬರಲಿ, ಏನೇ ಬರಲಿ, ಏತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ, ಏತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
13/8/2024 पुढं काय 2 दिवस अजून आमचा आझादीचा दिवस आहे. त्याच्या पुढं आम्ही काय स्ट्राईक करायला म्हटलं तर धरणी करायला आहे आणि आधी का टायमिंग नाही आहे. रात्री दिवस आम्ही स्ट्राईक करणार आणि सरकारचा विरुद्ध आणि केंद्र सरकाराविरुद्ध, राज्य आणि केंद्र सरकारविरुद्ध आम्ही काय बोलायचं आहे म्हटलं तर आणि आमचं आंदोलनचं काय आहे, सगळे रैतानाचा कळसा बंडुरीचा घेऊन सगळ्या रैतांचं काय नदीचं पाणीचं काय व्यवस्था आहे, काय शेतकरीसाठी लई दुष्काळ झालं आहे. आता काय लई लोकांचा बरबाद व्हायला लागले, सगळ्यांचा त्रास व्हायला लागले. खरे यांचा हगरण त्यांचा हगरण म्हणून, मूड हगरण ते SC ST हगरण म्हणून ते स्ट्राईक करायला आहे. खरे रयतासाठी काही करायला तयार नाही सगळा. BJP राहू दे, JDS राहू दे, कुठलाही पक्ष राहू दे, कुठलाही लीडर राहू दे. आता अधिक हा पुढचं पाऊल काय आणि निरंतर असते, ते काय थांबणार नाही.
पुढचं पाऊल काय?
सगळं 55 काय डिपार्टमेंट आहे, आम्हाला येऊन भेटायला पाहिजे. आमचं काय आहे, काय प्रॉब्लेम आहे, सगळं ऐकायला पाहिजे. आमच्याकडे निवेदन घ्यायला पाहिजे, काय पर्याय द्यायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय काय आम्ही काय ऐकणार नाही.
फक्त KalsaBhandura एकच
KalsaBhandura हे सगळ्यांचा आहे, 100 विषय आहे. मेन आमचं म्हटलं तर KalsaBhanduraचं काम चालू व्हायला पाहिजे, लगेच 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 व्हायला पाहिजे.
कोणकोणते शेतकरी, कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये शेतकरी आले?
आमच्या पूर्ण एंटायर स्टेटमधनं मेन मेन लीडर आले आज. आता लाईक राज्यांना राज्यांना हजारो हजारो लाखो लाखो येणार आहे. आता लीडर मेन मेन स्टेटचा लीडर एवढा आले, पदाधिकारी आले एवढा आता येणार आहे सगळा.
प्रमुख मुद्दा येणार.
ಪ್ರಮುಖ ವರ್ಧಾರಿ ಒಂದು ವಿಷಯ ಮಹದಾಯಿ, ಎರಡನೇದು ಸಾಲ ಮನ್ನಾ, ಮೂರನೇದು ರೈತರಿಗೆ ವಿದ್ಯುತ್ ಇವತ್ತೇನು ಅಕ್ರಮ ಸಕ್ರಮಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರಲ್ಲ, ಫ್ರೀ ಆಗ್ಬೇಕು. ಎರಡನೇದು ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಈಗೇನ ಬೆಳೆ ಹಾನಿ ಪರಿಹಾರ ಇರ್ಬೋದು ರೀ. ಆ ನಂತರ ಈಗ ಮತ್ತೆ ನದಿ ಆಗೈತೆ, ನದಿಗೆ ಎಷ್ಟು ನಮಗೊಂದು ಒಂದು ಎಕರೆಗೆ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಪರಿಹಾರ ಕೇಳಿದ್ವಿ ನಾವು. ಸಂಪೂರ್ಣ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಆಗಬೇಕು. ಆ ನಂತರ ಇವತ್ತೇನು ನಾವು ರೈತ ಕುಟುಂಬದ ಬ್ಯಾಂಕಿನವ್ರು ನಮ್ಮನ್ನು ರೈತರ ಹಣ ಸುಲಿಗೆ ಮಾಡುವಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೋ, ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಜಪ್ತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂಥ ತತ್ಕ್ಷಣ ನಿಲ್ಲಬೇಕು. ಇನ್ನು ಉಳಿದಂಥ ನಮ್ಮ ಏಳೆಂಟು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಬಂದಂಥ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಹೌದ ಇವೇನು ಬೆಳೆಗಳದಾರೆ, ಸೋಯಾಬೀನ್ ಇರ್ಬೋದು, ಆ ನಂತರ ನಮ್ಮ ಮಡಿಕೆ ಇರ್ಬೋದು, ಹೆಸರು ಇರ್ಬೋದು, ತರಕಾರಿ ಇರ್ಬೋದು, ಕಬ್ಬು ಇರ್ಬೋದು, ಇನ್ನೂ ಅನೇಕ ಬೆಳೆಗೆ ಬೆಂಬಲ ಬೆಲೆ ಕೊಡಬೇಕು. ಸ್ವಾಮಿನಾಥನ್ ವರದಿ ಜಾರಿ ಆಗಬೇಕು, MRP SAP ಜಾರಿ ಕಾಯ್ದೆ ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇವತ್ತು ಏನ ಒಂದು ಒಕ್ಕೂಟ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಒಕ್ಕೂಟದಿಂದ ಹೋರಾಟ ಮಾಡತ್ತು. ಇದಕ್ಕೆ ಬೇರೆ ಏನು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ.
ಬರಗಾಲ ಪರಿಹಾರ.
ಬರಗಾಲ ಪರಿಹಾರ ಕೊಡ್ಬೇಕು.